काय बोल नका.
परिसर एकदम निसर्गरम्य. स- सर्वांना जय शिवराय. आम्ही गोदरे गावात एका कामानिमित्त आलो होतो, तर इथं अ, माजी आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सगळ्यात भव्य पुतळा या ठिकाणी उभारण्याचा जो मानस केला आहे, जी संकल्पना मांडली होती, इथे येऊन आम्ही सगळे काम जे काम चालू आहे त्याची सगळे क- पाहणी केली आणि खरोखर खरं तर सगळ्यांनी राजकारण पक्ष बाजूला ठेवून एक शिवभक्त म्हणून खरं तर या ठिकाणी आलं पाहिजे. आम्ही पण एक शिवभक्त म्हणून या ठिकाणी आलो आहे की निदान आपल्या तालुक्यात जो पुतळा उभा राहतोय, ह्या पुतळा आणि हा पुतळा शेवटी आपल्या तालुक्याचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. कारण इथं आल्यानंतर आपण पाहतो की एक निसर्गरम्य परिसरात इथं श- छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी शिवनेरी आणि इथं हा सगळ्यात जगातील सगळ्यात भव्य दिव्य छत्रपतींचा पुतळा जो उभा राहतोय, खरोखर प्रत्येक तालुक्याला अभिमान वाटावा, शिवभक्तांना अभिमान वाटावा अशी छत्रपतींची या ठिकाणी प- प्रतिमा या ठिकाणी उभी राहते. खरोखर अभिमान आहे. परंतु आपण पाहिलं दोन तीन दिवसापूर्वी राजकोट किल्ल्यावर मालवणमध्ये जी घटना झाली कोकणात, ती आपल्याकडे असं काय व्हायला नको किंवा काय नको म्हणून खरं तर आमची पण खरं तर ही सूचना राहील की जे जे काही आपण काम करणार आहोत किंवा जो पुतळा उभा राहणार आहोत तो सुरक्षित असावा. मी काल पण एका व्हिडिओद्वारे पाहिलं की जे अ, जयपूरला त्याचं कास्टिंगचं काम चालू आहे, म्हणजे शरददादा जे करतात आहे किंवा त्यांची जे टीम काम करते एक चांगल्या पद्धतीने काम करते, परंतु अजून पण अजून पण त्याला काय कमी पडत असेल किंवा काय जर त्याला मजबूतीकरणासाठी जर स- सगळ्यांची मदत घेऊन जर काय करायचं असेल तर निश्चितपणे त्यांनी पक्ष बाजूला सगळं बाजूला ठेवून हक्काने सांगावं. आम्ही पण एक सगळे शिवभक्त म्हणून सगळेच राजकीय पक्ष, सगळे राजकीय घटक असेल, सगळे तालुक्यातील नेते पक्ष नेते असतील, पुढारी असतील, पक्ष असतील, सगळे कार्यकर्ते असतील, आपल्या तालुक्यातील अस्मिता उभा राहण्यासाठी जर आमची काही जर खारीचा वाटा जर आमचा जरी लागला मदतीचा, निश्चितपणे आम्ही तो करू. फ फक्त आपला पुतळा हा सुरक्षित असावा, निश्चितपणे आपला अभिमान वाटेल आणि इथं आलेलं नक्कीच पर्यटनाची पण वाढ होईल. एक चांगलं हा एक संकल्पना आहे की ह्या परिसरात नक्कीच पर्यटन पण वाढेल, अनेक लोकांचे या ठिकाणी हॉटेल्स होतील, रिसॉर्ट होतील आणि इथे पण जागेचे व्हॅल्युएशन पण वाढलेलं आहे. हे चांगला एक उपक्रम ते राबवतात आहे. निश्चितपणे त्यांच्या ह्या संकल्पनेसाठी मनापासून आमचा सलाम.
आता जवळपास आता वर्ष होत येईल. अ, सोनवणेंनी घोषणा केली होती, काही लोक त्याला स्टंट म्हणून बघत होते. आता कसं वाटतं तुम्हाला?
नाही, खरं तर संदीप भाऊ ज्यावेळेस त्यांनी संकल्पना मांडली की छत्रपतींचा जगातील सगळ्यात उंच पुतळा, त्यावेळेस आमच्यासारख्याला पण प्रश्न पडला होता, कारण गुजरातमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगातील सगळ्यात उंच पुतळा आहे, नंतर लिबर्टीचा अमेरिकेमध्ये आहे, अशा अनेक उंच पुतळे, परंतु छत्रपतींचा सगळ्यात उंच पुतळा अशी त्यांची संकल्पना होती. आणि खरोखर त्यावेळेस त्यावेळेस सगळ्यांना कदाचित असं वाटलं होतं की एवढं भव्यदिव्य किंवा जगातील सगळा उंच पुतळा कसं काय उभारला जाणार किंवा कसं काय साकारला जाणार, परंतु त्यांनी त्यांच्या सगळ्या टीमनी किंवा दादांनी स्वतः पण त्यांच्या अथक मेहनतून परिश्रमातून त्यांनी अनेक इंजिनियरचं त्या ठिकाणी सल्ले सल्ला घेऊन या ठिकाणी जो काम चालू आहे आपण पाहतोय की चांगल्या पद्धतीने इथं काम चालू आहे. मी इथं एक शिवभक्त ह्या नात्याने आम्ही या ठिकाणी सगळेजण आलो आणि खरोखर ह्या उप संकल्पनेसाठी आमचं पण या ठिकाणी मनापासून शुभेच्छा राहील. त्यांना उद्या जरी कुठली जरी मदत लागली तर निश्चितपणे त्यांनी आम्हाला हक्काने सांगावं. एक नक्की शिवभक्त म्हणून, एक जुन्नर तालुक्यातील मावळा म्हणून आम्ही नक्कीच त्यांच्या मागे उभे राहू. नक्कीच खासदार साहेब जर इकडे कधी दौऱ्यावर आले तर नक्कीच ते ह्या याची पाहणी करतील, कारण छत्रपती जिथं जिथं आहे निश्चितपणे खासदार साहेबांनी आपण पाहिले की आजपर्यंत त्यांच्या राजकीय जीवनापेक्षा त्यांच्या वैयक्तिक जीवनात छत्रपती छत्रपतींचा अभिनय साकारण्यापासून छत्रपतींचे विचार कसे घरोघरी पोहोचतील. साहेब एकशे सत्तावन्न देशात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास घरोघरी पोहोचला, नाही तर छत्रपती संभाजी महाराजांचा या अगोदरचा इतिहास फार बदनामकारक होता. खासदार साहेबांनी तो कुठेतरी खरा इतिहास मांडण्याचा मनोमन प्रयत्न केला. शरददादांनी ज्यावेळेस ह्या पुतळ्याची ज्यावेळेस घोषणा केली होती त्यावेळेस सगळ्यात पहिलं खासदार साहेबांनी फोन करून याचं ह्या गोष्टीचं स्वागत केलं होतं आणि तसं त्यांनी एक व्हिडिओद्वारे तो प्रसारित पण केला होता. कुठं कुठं इथं पलीकडे काही इथं पलीकडं तो सगळ्या मोठा झेंडा चांगला आहे हा परिसर सगळं, म्हणजे हा किती थ्री सिक्स्टी डिग्री काय म्हणतो आपण झालं ना, बरोबर ना,
हा समोर सगळ्या जुन्नर वरून पण दिसेल, कुठून पाहिलं तरी दिसू किंवा मडवरून आले लोक पण बघू शकतात.
एकशे साठ डिग्री व्ह्यू हा मेन. एकदम निसर्गरम्य.